सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
भाजप पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुख संमेलन पलूस येथे संपन्न. येत्या 18व्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली लोकसभा मतदारसंघातील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुख संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनामध्ये येत्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा झाली. उपस्थितांशी मोकळा संवाद साधला. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी प्रचार करण्याचा निर्धार सर्वांनी केला आहे. हे बूथ प्रमुख संमेलन राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्हा पालकमंत्री सुरेश खाडे, पश्चिम महाराष्ट्र लोकसभा प्रमुख शेखर इनामदार, सांगली जिल्हा भाजपा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, सांगली जिल्हा लोकसभा निवडणूक प्रमुख दीपक शिंदे, सांगली जिल्हा लोकसभा विस्तारक प्रकाश तात्या बिरजे, आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, सांगली जिल्हा ओबीसी मोर्चा अध्यक्ष प्रकाश गडळे, सांगली जिल्हा भाजपा उपाध्यक्ष संजय भाऊ येसुगडे, उपाध्यक्ष राजेंद्र लाड, ज्येष्ठ नेते शिवाजी मगर पाटील, सांगली जिल्हा परिषद उपाध्यक्ष दत्तू शेठ सूर्यवंशी, पलूस तालुका भाजप अध्यक्ष मिलिंद पाटील, कडेगाव तालुका भाजप अध्यक्ष अशोक भाऊ साळुंखे, पलूस तालुका भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष अश्विनीताई ब्रह्मे, पलूस तालुका संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष सर्जेराव नलावडे, सांगली जिल्हा भाजपा युवा मोर्चा माजी अध्यक्ष रोहित पाटील, पलूस तालुका भाजपा अध्यक्ष विजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले.